नमस्कार. NASHIK New LIFE Property आपल्यासाठी 33 एकर जागेत फक्त 6,90,000मध्ये कमर्शियल आणि रेसिडेन्शियल NA plot project घेऊन आली आहे, तेही दिंडोरी तळेगाव अक्राळे MIDCपासून अगदी जवळच. हा प्रोजेक्ट नाशिकपासून फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. दिंडोरीला प्रमुख शहरांची चांगली कनेक्टिव्हिटी आहे. तसेच नवीन विकास प्रकल्पांतर्गत उद्योगांसाठी आवश्यक सर्व सुविधा जसे की रस्ते, पाणी, वीज, बँक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. दिंडोरी परिसरात नव्याने तळेगाव अक्राळे औद्योगिक क्षेत्र उदयास येत आहे. हे उद्योग व्यवसायासाठी विकसित महत्त्वाचे क्षेत्र आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये फार्मास्युटिकल, ऑटोमोबाईल, जैविक तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, वायनरी, IT अशा बऱ्याच क्षेत्रांचा विकास होतो आहे. आपल्या या लेआउटमध्ये 75 वारापासून पुढचे प्लॉट आहेत. 9, 12, 15 मीटर रोड फ्रंट तसेच पूर्व पश्चिममुखी प्लॉट आहेत. आपण आपल्या या प्रोजेक्टला 5 स्टार ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. Jogging track, children play area, green gym, मंदिर, street light, tree plantation, plot demarcation, drainage line, water sources, water tank तसेच सेपरेट 7/12. Surat Chennai highway, cricket stadium, Nashik international airport तसेच नाशिक सापुतारा हायवे 300 मीटर, श्री स्वामी समर्थ केंद्र 5 मिनिटाच्या अंतरावर. प्लॉटच्या अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तसेच प्रॉपर्टीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.